तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये भावांनो. ठीक आहे, तर आज मित्रांनो आपण काय करणार आहे, जुन्ना सोलार कंपनीचं काय करणार आहे मित्रांनो, सोलर जे सोलरचे पंप आहेत आपण काय करणार आहे, शेतकऱ्यांना देणार आहे भावांनो. त्याच्यामुळं या सोलर पंपामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या बाबी येतात, कोणत्या कोणत्या येत नाहीत. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण शेतकऱ्यांना काय करणार आहे, पंप वाटप करणार आहे. आणि पंप वाटप करण्यानिमित्त मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपला गोडाऊन हे आपला हिंगोलीमध्ये, माझं गाव समजा प्रॉपरली हिंगोली जिल्हा आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये आपला गोडाऊन सेनगावमध्ये आहे. ठीक आहे, तर आपल्याला तिथून जायचं आहे आणि मटेरियल वगैरे शेतकऱ्यांना द्यायचं आहे. आणि खरंच शेतकऱ्यांना आपण आता व्हिडिओच्या रूपात की शेतकऱ्यांना तुम्हाला पॅनल मिळाले का, खरंच तुम्हाला मोटर मिळाले का, खरंच तुम्हाला स्टार्टर मिळाले का, अशा प्रत्येक गोष्टी आपण शेतकऱ्याकडून विचारून घेणार आहे. जेणेकरून शेतकरी असं म्हणला नाही पाहिजे की बुवा मला हे मटेरियल आलेलं नाही, असं कोणतंही बाबी असं आता बरेच बरेच प्रकरण आहेत मित्रांनो, तुम्हाला रिअली सांगतो मी. व्हिडिओ आता जरासं लाँग होईल थोडा, आपण एक 2 मिनटं माझी कहाणी ऐका. ठीक आहे, तर मला काय म्हणायचं आहे की जो समजा आता जो शेतकरी आहे आणि आपण शेतकऱ्याला मटेरियल दिलं, एखादा शेतकरी म्हणते बुवा मला नट बोल्टच नाही आले, एखादा म्हणते मला हेच नाही आलं, तेच नाही आलं, किंवा मला हे पर्लिंगच नाही आली, असे मुद्दामनी करतात राव. ठीक आहे, तर असं प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला पाहिजे नाही. काही काही शेतकरी चांगले पण असतात, एक नंबर शेतकरी असतात, पण आपला व्हिडिओ त्यांना आपण व्हिडिओच्या रूपात त्यांचं सगळं सामान दिलेलं जर व्हिडिओमध्ये जर शूट केलं भावांनो, ठीक आहे, तर आपल्याला त्या अजिबात त्रास देणार नाहीत. त्यामुळे तुम्ही पण जे कॉन्ट्रॅक्टर असतील, कोणी पण जे व्हिडिओ बघत असतील भावांनो, तुम्ही काय करा, त्यांना सामान देता वेळेस एक फोटो आणि एक शूट, एक 2 मिनिटाचा व्हिडिओ काय करायचा, शूट करायचा. ठीक आहे, तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता मटेरियल त्यांना कसं देतो कसं नाही तुम्हाला मी दाखवतो. नेमकं आपल्या इकोजन, आपलं सॉरी जुना कंपनीमध्ये नेमकं सामान कोणतं कोणतं येतं, काय काय येतं, तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे भावांनो. ठीक आहे, हां, तुमचं नाव सांगा आता.
त्र्यंबक संभाजी पठाडे.
पाईप आला का?
हो.
कुठे?
तो काय?
हां, इकडे या आता.
चला, पटकन
या इकडे. इकडे या.
हां, चला.
हां, बोला, मोटर आली का?
आली.
पंप आला का?
हो.
पाटी आल्या का सहा?
आल्या.
रशी केबलची बॅग आली का?
हो.
70 मीटरची?
मीटर कोणा मोजले?
हां, नट बोल्टाची थैली आली का?
नट बोल्टाची थैली नाही आली.
बरं बरं, हां बोला, नट बोल्टाची थैली आली का?
आली.
हां, चला लोखंडाकडे चला आता. पॅनल फुटका आहे का?
नाही.
हां. इकडे या. एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. हां, लोखंड सगळं क्लिअर आलं का?
आलं, आलं.
पॅनल फुटकं आहे का?
नाही.
कंट्रोलर आलं का?
कंट्रोल आलं.
ठीक आहे, ओके. काही अडचण नाही ना? सांगितलं ना हो, आता गाडी माल राहिलेलं सांगायला लागेल ना. नाव काय तुमचं?
गोविंदा ठोके.
लिंबाजी गोविंदा ठोके. आता राहिलेला माल तुमचाच राहिला नाही हो? आ?
हो.
ठीक आहे. आता तुमचं आता मी व्हिडिओ करतो बा काढून.
कंट्रोलर आलं का? स्टार्टर पाट्या आहे आल्या ना सहा?
फुटकी.
फुटकी आहे का एखादी?
फुटकी सध्या तर काय दिसे ना.
हा, आताच पहा मग सांगायच्यात. चांगल्या आहेत का फुटक्या?
चांगल्या आहेत, चांगल्या.
प्लेटा फुटक्या नाहीत ना?
नाही तर.
हां, पाईप आला? रशी केबलची बॅग आली?
हो.
हा.
Nut bolt.
Nut bolt.
Nut bolt.
बाकी सगळं आलं ना? ठीक आहे, ओके.
भारत तुकाराम जाधव.
भारत तुकाराम जाधव.
हां.
तुम्हाला लोखंड आलं का?
हो.
हां, चला. हां.
या इकडे.
भाऊ, तुम्हाला मोटर आली का?
हो.
कंट्रोलर आलं का?
हो.
रशी केबलची बॅग आली का?
हो.
नट बोल्टाची बॅग?
हो.
पॅनल सहा आले का?
हो.
त्याच्यात डॅमेज आहे का एखादं?
नाही.
ठीक आहे, बाकी सगळं ओके आलं ना? ओके, ठीक आहे.
इकडे कंट्रोल.
ठीक आहे, ठीक आहे.
हो ना.
कंट्रोलर होत्या की ओकेच काय माहिती.
चला.
ठीक आहे.
धन्यवाद.
डॅमेज आहे का एखादी?
नाही, नाही.
मोटर तीन आल्या?
हो.
पंखे तीन आले?
हो.
स्टार्टर तीन आले?
हो.
रशी केबलच्या बॅग तीन आल्या?
हो.
ठीक, बाकी सगळं ओके आलं ना?
Okay, okay.
ठीक आहे.